हाय, हॅलो, नमस्कार, welcome to Magic Moment with Shruti's vlog. तर आज आम्ही चाललेलो आहोत दोन तीन ठिकाणी, कारण आजचा डे खूप बिझी आहे. तर सगळ्यात आधी यांच्या मित्राकडे वास्तुशांतीचा कार्यक्रम होता, तर आम्ही तिथे गेलो. नवचंडीची पूजा होती, तर त्यामुळे तिथे गेलो, दर्शन घेतलं आणि मग प्रसाद घेतला. खूप छान पद्धतीने नवचंडीची पूजा मांडलेली होती आणि मग प्रसाद वगैरे घेऊन आम्ही निघालो परत शेतीकडे जायला. आमची उंदीरवाडीला छान मस्त शेती आहे, तर आज शेतीकडे फेरफटका मारायचा होता. शेतीकडे जाण्याचं कारण असं की नवचंडीची पूजा आम्हालाही करायची आहे नेक्स्ट वीक, तर त्यासाठी तिथे काळी माती लागणार आहे होम करण्यासाठी. तर ती काळी माती शेतातून आम्ही आणण्यासाठी गेलो होतो. हे माऊ, कुठे आले बाई तू? हे लखू, वा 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 वा.
ए, तोडू नको ते.
टाक. टाक माऊ, डाडाची हेल्प कर, टाक माती. लक्षूने आज पहिल्यांदा आमचं शेत पाहिलं, तर तिला इतका आनंद झाला की विचारू नका. ती मस्त शेतामध्ये माती काढत होती, खेळत होती आणि छान मस्तपैकी अद्रक असं फुललेलं होतं. पूर्ण शेतीमध्ये अद्रक लावलेलं आहे आणि इकडे ही आमची शेतातली विहीर आहे. छान बघा, तुम्हाला दिसत असेल, एकदम छान मस्त हिरवं हिरवंगार दिसतंय सगळीकडे. मग मी मस्तपैकी छान छान फोटोज काढले आणि आम्ही तर आता संध्याकाळ झाली आणि आम्ही छान रेडी होऊन आलेलो आहोत कोपरगावला. दादाकडे कानबाईचा उत्सव असतो, त्यासाठी आम्ही आलेलो आहोत. तर आता कानबाईची पूजा वगैरे होईल आणि मग त्यानंतर आरती होईल आणि मग जेवणाचा कार्यक्रम असेल, तर ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करते. तर व्लॉग कंटिन्यू करा. खानदेशामध्ये कानबाईचा उत्सव फार जोरात साजरा केला जातो. तर आम्ही इकडे आईकडे आलेलो आहोत. तिकडे वहिनीने आणि दादाने छान मस्त डेकोरेशन केलेलं होतं आणि मस्त कानबाई बसवलेली होती. आणि खानदेशातला हा एक सण उत्सवाचा दिवस असतो. श्रावण महिन्यातल्या पहिल्या रविवारी कानबाई बसत असते. त्यानंतर मग इकडे सुरू झाली ती तयारी आणि मग त्याच्यानंतर इकडे सगळेजण आलेले होते, पाहुणे बसलेले होते आणि लक्षू सारखी नैवेद्याला हात लावत होती. मग तिला दादाने एक खेळणं काढून दिले खेळण्यासाठी. मग ती घोड्यावर बसली आणि मस्त मामासोबत खेळत होती. आणि इकडे सखी पण बसली, सखी पण खेळणे खेळत होती आणि कृष्णा तिला घोड्याला मागून लोटत होता. मग त्यानंतर इकडे आम्ही तयारी करत होतो आणि तयारी झाल्यानंतर सगळेजण छान फार गप्पा मारत होते. इकडे स्वयंपाकाची तयारी चालू होती. मस्त गरम गरम पुरणाच्या पोळ्या, आमटी, भात, खीर, मस्त स्वयंपाक झाला. स्वयंपाक झाल्यानंतर इकडे पूजा होती. त्यानंतर पूजेची आम्ही सगळी तयारी वगैरे करून घेतली. मग आरतीची तयारी झाली आणि मग सगळे आलेली मंडळी सगळी इथे बसलेली होती. मग पूजा करून फार छान गप्पा मारल्या, सगळेजण एकत्र जमले. हे बघा साले मेवणे कसे बसले एका रांगेमध्ये. त्यानंतर आता आम्ही इथे आरतीचा वेट करतोय, कधी आरती सुरू होते ते.
पुढं जाऊन नाशी तू.
हम्म. फोटो खोटं का बाई तुमच्या ह्याच्यात घ्या.
ताटात आहे बर का, ताटात आहे म्हटलं एक रुपया.
मग वहिनीने आमची ओटी भरली आणि त्यानंतर आम्ही मस्तपैकी जेवण वगैरे केलं आणि मग घरी आलो. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच नवीन नवीन व्हिडिओ बघायला बेल आयकन दाबून ठेवा आणि लवकरच आता आपली नवचंडीचे व्लॉग्स येणार आहेत. तर नवचंडीची पूजेची तयारी कशी चाललेली आहे, काय चाललेली आहे ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेल. Bye bye.